आपण पाहत आहात सरकार मराठी NEWS. पहा जनतेच्या समस्येच्या बातम्या.
रत्नागिरी जिल्ह्यातील खेडमध्ये पुन्हा एकदा पावसाने रुद्र अवतार दाखवला. खेडमध्ये 16 मे 2024 रोजी पावसाचा रुद्र अवतार, जलजीवन विस्कळीत झालेले आहे. पूर्ण खेड शहरामध्ये येणाऱ्या रस्त्यावर झाडे मोडून पडलेले, सुसाट्याच्या वाराने अतिशय तीव्र अशा पावसाच्या सरी आणि वादळ वारं सुटल्यामुळे पूर्णतः खेड शहर पाणीमय झाले. मीनाताई ठाकरे सभागृहाचे काम युद्धपातळीवर चालू असताना या पावसाच्या रौद्र रूपाने त्यांना आपलं काम थांबवावं लागलेलं आहे. आपण पाहू शकता कशा प्रकारे हे मीनाताई ठाकरे सभागृहाचं काम चालू आहे आणि ह्या पावसाने सुरुवात केल्यामुळं कसं जनजीवन विस्कळीत झालेलं आहे आपण पाहू शकता.